नमस्कार मंडळी. मंडळी, हे भाऊ आपल्याकडे ना एकदा औषधासाठी आले होते आपल्या घरी. घरी आलते का कोणाला पाठवलं होतं?
नाही, मी मित्राला पाठवलं होतं. मी ऑपरेशनसाठी नगरला चाललो होतो.
हां.
आधी एकदा ऑपरेशन केलेलं आहे एक वर्षापूर्वी मी देवळालीमध्ये.
हां. हां.
तर तिथं काय मला फरक नाही पडला. तिथं कायम एकदा गेलं का 10-15 दिवस व 6-7 महिने फरक पडायचा.
हां.
पण आता इथं मी औषध घेतलं, मला एकदम ओके फरक पडला आहे आणि आता मग मी त्याच्यासाठी दुसरा एक मित्र सोबत घेऊन आलेलो आहे आता.
तर औषधचं कसं गॅरंटी वगैरे चांगलं आहे का?
ए फरक एक नंबर पडला.
फरक पडतो का?
मला काही आता त्रास नाही, काही नाही, काही नाही, एकदम ओके.
परत काही जाणवलं का असं काही?
काहीच नाही, एकदम ओके आता, काहीच प्रॉब्लेम नाही.
आता हे गर्दी वगैरे पाहून लक्षात येतच असेल.
नाही, आता मी इथं भरपूर माणसं, आता मी माझं औषध न्यायसाठी माझे मित्र आलेले होते, पण आता मी दुसरं इथलं बघितलं आहे. तर इथं आता एक पुण्यावरून एक पेशंट, भरपूर लांब लांबून पेशंट आलेले आहेत.
हा, येतात. आता कसं आहे, कॉन्टॅक्ट म्हणजे माझा फोन बंदच असते. आता एवढे लोक घरी येतात, त्यांना सांभाळू का आता फोनवर बोलू, हा एक मोठा प्रश्न झाला.
नाही, बरोबर आहे तुमचं. तिथं आता गर्दी पाहून तुम्हाला फोन उचलायला वेळच नसतो.
वेळच नाही लागत ना, लोकांचा गैरअर्थ होतोय. पण औषध चांगलं आहे का नाही?
औषध एक नंबर आहे, चांगलं आहे.
फरक पडतो ना मग?
100% मला फरक पडला आहे. तुम्ही ज्याला प्रॉब्लेम असेल ते पण इथंच यामुळे ऑपरेशन, कोणी ऑपरेशनच्या नादी लागू नका शक्यता.
चालतं, धन्यवाद हा.